हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण ना फिश फ्राय करणार आहोत. त्यासाठी सुरमई सुरमई मासा आणलेला आहे आपण. बघा, त्याचे छोटे पीस करून आणलेले आहेत. आता आपण त्याला आली लसूण पेस्ट करून घेतलेली आहे. ही पहिली लावून घेऊ सगळीला. सगळ्याला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता बघ, हे लाल तिखट, थोडा गरम मसाला, मीठ, हळद हे सर्व एकत्र केलेलं आहे. हे आपण याला ला चोळून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने लावून घ्यायचे. हे पहा, यात थोडा आपण मैदा घालूया. मैदा किंवा तांदळाचं पीठ घातलं तरी चालतं किंवा रवा. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सगळं याला चोळून घ्यायचंय. मग प्रत्येक पिसाला लावून घ्यायचंय आपण हे. आता हे सर्वाला लावून आपण अर्धा तास तरी ठेवून देऊया. हे अर्धा तास लावून ठेवूया आपण. हे पण अर्धा तास झालेला आहे. आपण आता त्याला फ्राय करून घेऊया. पहिले तेल सोडून घेऊ तव्यावर. तवा आता गरम झालेला आहे. असं हाय फ्लेमवर नाही आपल्याला करायचं, मध्यम गॅसवर करायचं. म्हणजे असं कुरकुरीत छान असं मासे फ्राय होतात. हे पहा, आता आपण साईडने तेल सोडून घेऊया. हे पहा, दोन मिनिट झालेले आहेत. आपण आता उलटे करून घेऊया.
छान असं खरपूस होईपर्यंत आपण त्याला परतून घेणार आहोत. असं कुरकुरीत झाले ना छान टेस्ट लागते. ह्या माशाला खूप छान चव असते. आता पुन्हा थोडं आपण तेल सोडून घेऊया. मंद गॅसवरच करून घेणार आहोत आपण. तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे हे पण आपण दुसऱ्या बाजूने दोन मिनिटं ठेवले होते. आता पुन्हा उलटे करून घेऊया. सगळे आता उलटे करून घेऊया. हे पहा आपले मासे तयार झालेले आहे. चांगले असे कुरकुरीत झाले. हे बघा कसे वाजतात. आपली माशांची रेसिपी तयार.